हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून देशात मोदींची सत्ता येण्यासाठी राज्यात 45च्या वर जागा जिंकण्यासाठी आपल्या मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने यांना निवडून देऊन मोदींचे हात बळकट करा, असे वक्तव्य खोतवाडी येथील धैर्यशील माने यांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी केले. ते पुढे म्हणाले, देशाची सत्ता कोणाकडे असावी याचा निर्णय देणारी ही निवडणूक असून तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तारदाळ खोतवाडी जनतेने जोमाने कामाला लागावे, असे ते म्हणाले. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले, ही निवडणूक ग्रामपंचायत, जिल्हा परिषद या पातळीवरची नसून संपूर्ण देशाचे नेतृत्व कोणाकडे असावे ही ठरवणारी आहे. त्यामुळे देशाचे पंतप्रधान म्हणून मोदींना पुन्हा एकदा साथ देण्यासाठी तारदाळ खोतवाडी परिसरातून प्रचंड मताधिक्य देण्याचे आवाहन केले. अमृत भोसले म्हणाले, इचलकरंजी तारदाळ खोतवाडी परिसरातून महायुतीच्या वतीने प्रचंड मताधिक्य देऊन धैर्यशील माने यांचे 2 नंबरचे बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन केले. तर जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर म्हणाले, तारदाळ खोतवाडी परिसरातून प्रामाणिकपणे काम करून आम्ही सर्वजण धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून आणू. यावेळी सरपंच विशाल कुंभार, कोरोची जिल्हा परिषद सदस्य ताराराणी अध्यक्ष अमर खोत, माजी उपसरपंच गजानन नलगे, वैभव पवार, करण खोत, राहुल कांबळे, सावंता माने, संजय चोपडे, पुंडलिक खोत, चंद्रकांत खोत, शेखर पाटील, गोरख कांबळे, प्रमोद माने, अर्जुन राजपूत, भीमराव निरगुडे, नरेंद्र पोटे, सतीश जुगुळकर, भाजपा महिला अध्यक्षा अश्विनी कुबडगे, जिल्हा उपाध्यक्ष वैशाली पवार, ग्रामपंचायत सदस्या शिल्पा पवार, माधुरी सुतार, मनीषा माने, सुलोचना थोरात, सुलोचना बाबर, संगीता एडुरे, माधुरी पाटील, कविता शिंदे, रेखा चौगुले, अनिल माने, तानाजी चव्हाण, दगडू खोत यांच्यासह तारदाळ खोतवाडी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.